काल राजीनामा दिला. आपण सगळे ज्ञात आहात, जिल्हा अध्यक्ष होत असताना त्यांनी शिंदे साहेबांना 10 वेळा भेटले. शिंदे साहेबांनी मोठ्या मनानं धवलसिंह मोहिते पाटलांना जिल्हा अध्यक्षपद त्यांनी दिलं होतं. जिल्हा अध्यक्षपद आपण घेत असताना साहेबांना आणि त्यांचं नेतृत्व मान्य करून, काँग्रेस पक्षाचं नेतृत्व मान्य करून तुम्ही इथं आलात आणि आम्हाला 8 दिवस अगोदरच माहिती झालं होतं की धवलसिंह मोहिते पाटील हे भाजपमध्ये जाणार आहेत. ते कधीही कुठल्या पक्षाचे होऊ शकत नाहीत. जिथं सत्ता असते हे लोक जात असतात. पहिले भाजपमध्ये होते, नंतर शिवसेनेमध्ये गेले, नंतर काँग्रेसमध्ये आले. आता काँग्रेसमध्ये जात असताना ज्या नेत्यांनी तुम्हाला जिल्हाध्यक्षपद केलं, पद घेताना हात जोडून घ्यायचं आणि पद सोडताना त्याच नेते मंडळीवर टीका करायचं, हे धवलसिंह मोहिते पाटलांनी खोटं बोलणं सोडून द्यावं. त्यांनी ज्यावेळेस अडचणीत होते त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला होता. त्यांचं मत आहे की माझ्या घराण्यामध्ये मला कोण चौकशी केलं नाही, मी अडचण असताना मला कोण विचारलं नाही. 2 वेळा मीच मोहिते पाटील, पद्मजा मोहिते पाटील त्यांचा नंबर देखील माझ्याकडे फिट आहे. मी शिंदेसाहेबांना दोन्ही वेळेस त्यांचा नंबर दिला. दोन्ही वेळेस शिंदेसाहेबांनी त्यांना फोन लावला किंवा काही अडचण असेल तर आम्ही तुमच्याबरोबर आहे. काँग्रेस पक्षामध्ये शिंदेचं साहेब चालू आहे, काँग्रेस पक्षामध्ये ताईवर साहेबावर त्यांनी टीका करण्याचा प्रयत्न केला. तुम्ही लोकसभेला काय काम केलात? भारतीय जनता पार्टीचं काम केलं, विधानसभेला राम सातपुतेचं काम केलात. खरं तर पक्षाने मागं असताना राष्ट्रवादी पक्षाची मागणी होती की देवेंद्र फडणवीस हे त्यांच्या घरी गेले आणि त्यांनी सगळ्यांनी सांगितलं, जनसेवाच्या लोकांनी सगळ्यांना आदेश दिला की भारतीय जनता पार्टीचं काम करा. आणि ते फोटो देखील सगळीकडे व्हायरल झालते की देवेंद्र फडणवीस त्यांच्या घरी गेलेले. त्यावेळेसच राष्ट्रवादीची मागणी होती त्यांना पक्षांना काढा. तरी पण शिंदे साहेबांनी मोठ्या मनाने त्यांना त्या पदावर ठेवलं, काम करायला संधी दिली. आता विधानसभेला देखील त्यांनी त्या ठिकाणी राम सातपुतेचं काम केलं, ते देखील रिपोर्ट होते. पण जाता जाता पक्षाला नावं ठेवणं, ताईंना व शिंदे साहेबांना टार्गेट करणं हे खोटं बोलण्याचा एक त्यांचा प्रयत्न आहे. केवळ सत्ता असती त्या ठिकाणी हे लोक जातात, हे कुठल्याही पक्षाचे राहणार नाहीत किंवा हे पक्षाचे कुठल्या त्यांनी देणं घेणं नाही. केवळ भारतीय जनता पार्टी सत्ता राम सातपुते यांच्या माध्यमातून स्वतःवरची केस गुन्हा काढून घेण्याकरता ते स्वतः देवेंद्र फडणवीसला भेटले होते. त्यांची मदत घेऊन त्या ठिकाणी ते फरार असताना अकलूजमध्येच राहायचे, पण गृह खातं देवेंद्र फडणवीस साहेबाकडे होतं म्हणून त्यांना मदत झाली आणि हे बरेच दिवस त्यांच्याबरोबरच होते. आज ते फक्त उघड झाले, लोकांना कळायला भारतीय जनता पार्टीमध्ये जाणार आहेत, पण यांचा बराच दिवस प्रयत्न चालू होता भारतीय जनता पार्टीमध्ये जायचं. मान सन्मान जिल्ह्यामध्ये तुम्हाला ह्या ठिकाणी मिळाला, शिंदे साहेबांच्या आशीर्वादाने मिळाला, ते आपण विसरलात आणि स्वतःहून राजीनामा दिलात. तुमचं अभिनंदन करतो. तुम्ही ताईंचा फोटो घालत नाही, साहेबांचं नेतृत्व मान्य करत नाही, अनेक लोकांना बोलवत होता, हे आम्हाला माहिती असताना देखील एक मोठ्या मनाने शिंदे साहेबांना तुम्हाला संधी दिली. पण आज ते तुम्ही सन्मानानेच गेला, बरं झालं. कारण का लोकांची मागणी होती की तुम्ही भारतीय जनता पार्टीवर हात जुळवता, भारतीय जनता पार्टीच्या मुंबईच्या ऑफिसमध्ये तुम्हाला अनेक लोकांनी बघितलं होतं, मुंबईमध्ये देवेंद्र फडणवीसांना भेटलेलं बघितलं होतं, तरी देखील एक मोठ्या मनाने पक्षाने तुम्हाला आजपर्यंत ठेवलं. पण जाताना ह्या ठिकाणी ज्याप्रमाणे तुम्ही सन्मानाने खुर्चीवर बसलाय, सन्मानाने तुम्ही खरं घरी जात असताना काँग्रेस पक्षाबरोबर साहेबावर टीका करायला नाही पाहिजे असं माझं वैयक्तिक मत आहे.